सिंह राशीवाल्यांनो, नोव्हेंबर 2025 भविष्य. सिंह राशीवाल्यांनो, नोव्हेंबर तुमच्यासाठी मन आणि कृती यांचा समतोल साधणारा महिना आहे. थोडं थांबा, कारण या महिन्यात तुमचं प्रयत्नांचं सोनं होणार आहे. सूर्य. कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, संपूर्ण मार्गदर्शन मिळवण्यासाठी. महिन्याच्या सुरुवातीला तुमची ऊर्जा आणि सर्जनशीलता उच्च असेल. संवाद, कला आणि निर्णयक्षमतेत वाढ दिसेल. मात्र दुसऱ्या भागात भावनिक गोष्टींचा प्रभाव वाढू शकतो. करिअरमध्ये सातत्य ठेवा, स्थिर प्रगती होईल. ज्यांचा संबंध मीडिया, शिक्षण किंवा क्रिएटिव्ह क्षेत्राशी आहे त्यांना चांगली ओळख मिळेल. वरिष्ठांचा विश्वास जिंकण्याची ही वेळ आहे. आर्थिकदृष्ट्या काळजीपूर्वक वागा, उधळपट्टी टाळा आणि बचतीवर भर द्या. महिन्याच्या अखेरीस छोट्या लाभांची शक्यता आहे. नातेसंबंधांमध्ये सुसंवाद ठेवा. एकतर्फी बोलण्यापेक्षा ऐकण्याचा प्रयत्न करा. विवाहितांसाठी ही शांततेची वेळ, पण अति टीका टाळा. आरोग्याबाबत थकवा आणि निद्रानाशाची शक्यता. शरीर आणि मन दोन्हीला विश्रांती द्या. महिन्याच्या शेवटी तुम्हाला जाणवेल, प्रगती म्हणजे वेग नाही, स्थैर्याचा प्रवास आहे. ज्याने स्वतःवर नियंत्रण मिळवलं त्याच्याकडे जग बदलण्याची शक्ती येते. तुमच्या बाकीच्या राशीच्या मित्रांसाठी वेगळा त्या राशीचा व्हिडिओ आहे, तो नक्की रेकमेंड करा. मायस सारांश. करिअरमध्ये स्थिर प्रगती, संयम ठेवा. आर्थिक शिस्त आवश्यक. नात्यांमध्ये संवाद वाढवा. आरोग्याची काळजी घ्या.